अभिजीत पाटील.
अध्यक्ष महोदय, माढा तालुक्यामध्ये भेंड, पालवण, वरवडे, अकुंभे, व्होळे या ठिकाणी बिबट्याचा वास्तव्य सोळा जूनपासून गेले पंधरा दिवस झालं त्या ठिकाणी सातत्यानं दिसतोय आणि त्या वास्तव्यामुळं त्या भागातलं जनजीवन पूर्ण विस्कळीत झालंय आणि त्या ठिकाणी आत्तापर्यंत दहा ते बारा या ठिकाणी लहान प्राण्यांचा जीव घेण्यात आलाय.
नाही, औचित्य संपेस्तोपर्यंत पटापट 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 संपवा आणि मग लक्षवेधी चालू.
आणि मग आत्ताची पर परिस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी ड्रोनच्याद्वारे त्या ठिकाणी तपासणी करण्यात आली आणि पालवण या भागामध्ये ड्रोनमध्ये देखील बिबट्या दिसलाय आणि त्यासाठी पिंजरे लावलेत, गस्त चालू आहेत, परंतु आज देखील त्याच्यावर कुठलीही का हे होत नाही. आज त्या भागातलं वातावरण इतकं भयभीत झालंय आणि त्या ठिकाणी शाळेची मुलं, लहान मुलं त्या ठिकाणी शेतात पाणी देण्यासाठी शेतकरी त्या ठिकाणी मोटर चालू करायला कुठेही जाऊ शकत नाही आणि आत्ताची परिस्थिती खूप विचित्र आहे. तर त्या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी रेस्क्यू करून या भागातला हा बिबट्या लवकर जेरबंद करावा. आणि याचबरोबर एक विनंती अशी करतो की खालून दक्षिण भागातून हे त्या ठिकाणी तस्करी बिबट्याच्या बाबतीत होत असती आणि ती जात असताना टेंभुर्णी पुण्याच्या अलीकड पलीकड तपासणी होती आणि त्या ठिकाणी ते उचललं जातं आणि त्या ठिकाणी सोडून देतात आणि मग हे बिबटे आमच्या भागामध्ये फिरून त्या ठिकाणी लोकांमध्ये भयभीत होत आहेत. जीवितहानी आणि मनुष्यहानी होऊ नये म्हणून तात्काळ यावरती उपाययोजना करावी.
चला.